उद्या मैदान होते पेठ नाक्यामध्ये MM नानांच्या वाढदिवसानिमित्त. ते मैदान आज होणार होतं, ते उद्या होणाऱ्या पावसामुळे नक्कीच त्या मैदानात एक मोठी गाडी, ज्या गाडीची भीती राहणार, कारण छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या आणि सगळ्यांचा लाडका घोटचा सर्जा ही जोडी पळते. नक्कीच ही जोडी पळते म्हटल्यानंतर गट सेमी तर सुट्टाच काढणार, फायनलला काय सांगू शकत नाही, कारण रती महारथी त्या मैदानात आहेत. आणि ज्या मैदानात बकासुर घरणिकेचा राजा असतो त्या मैदानात काय सांगू शकत नाही, निकाल कोणी होऊ शकतो दोघांमध्ये, कारण ज्या गाड्या कोणाला मरत नाही ते ना, ते बकासूर आणि घोट आपला घरणिकीचा राजा हे दोघं जण मारतात गाडी. पण बघूया सगळ्यात मैदानाची, सगळ्या मैदानात टॉपची गाडी घोटचा सर्जा आणि चिमण्या शाकीर ड्रायव्हर असतील या गाडीवरती. नक्कीच बकासूर सगळ्यांचा लाडका बैल आहे, रोमनसोबत पळतोय. घरणिकीचा राजा आपल्याला, घरणिकीचा राजाचा पैरा आपल्याला माहीत नाही, परंतु बघूयात घरणिकीचा राजाचा पैरा कोण आहे. नक्कीच बकासूर आणि घरणिकीचा राजा हे दोघे जणच रोखू शकतात या गाडीला, कारण या गाडीला रोखणं कठीण आहे, कारण या गाडीला जबरदस्त स्पीड आहे. दोन्ही खांदी दोन्ही पण पब्लिकनं सुद्धा पळतात ही दोन्ही बैलं. आणि चिमण्या तर बघितले तुम्ही, 9 मैदानात 1 नंबरचा मानकरी झालेला आहे तो बैल आहे चिमण्या. आणि घोटचा सर्जा तर माहीत आहे, जाईल त्या मैदानात दहशत असतीच त्या घोटच्या सर्जाची. नक्कीच त्याचा गुरु मथुर आणि बकासूर यांच्या आशीर्वादानेच तो पळतोय, त्याला खूप आशीर्वाद राहतीलच आपल्या बकासूरचा आणि मथुरचा, कारण त्यानं तुम्हाला माहीत आहे मुंबईमध्ये भोंगा जो हरत नव्हता बैल त्याला आत्ता हरवला त्या घोटच्या सर्जानं. नक्कीच घोटचा सर्जा आणि चिमण्या आपलीच बैल आहेत, चांगली बैल आहेत, मालकासाठी पळतायत, त्यांचा पळ चांगला आहे. परंतु आपला बकासूर पण काय कमी नाही, दशम हिंद केसरीचा किताब त्याच्या नावावरती आहे आणि त्याला माहिती आहे बकासूरला कोणत्या मैदानात कसं पळायचं. आणि एक मोठं मैदान होतं ते MM नानांच्या वाढदिवसानिमित्त, त्या मैदानात आपला बकासूर उद्या गुलाल हा 100% घेणार. आणि घरणिकीचा राजाचा पैरा कोण असेल बघूया, घरणिकीचा राजा बघूया, घरणिकीचा राजा पण आपला आवडता बैल आहे. या दोघांना खूप सारे शुभेच्छा देतो. आणि आपला वेगाचा शेवट सर्जाला पण मथुरची अपडेट आपल्याला माहीत नाहीये. धन्यवाद.